डफरीन चौक परिसरातील नूमवि शिशु शाळेत विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
डफरीन चौक परिसरातील नूमवि शिशुशाळेत विज्ञान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी चांद्रयान उड्डाण विद्यार्थ्यांना दाखवण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन सांस्कृतिक प्रमुख कांचन आणि सायली यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन अनिता जाधव यांनी केलं.
अठ्ठावीस फेब्रुवारी विज्ञान दिन. विज्ञान दिन शिशु शाळेमध्ये आम्ही साजरा केला. वर्षभर आम्ही विज्ञान हा विषय शिशु शाळेमध्ये शिकवत असतो. विज्ञान शिकवण्यामागे हेतू हाच की मुलांचं कुतूहल जागृत करणं, त्यांना प्रश्न पडले पाहिजेत, हे असंच का आहे, ते तसंच का आहे, आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरं त्यांना वैज्ञानिक कारण देऊन दिली पाहिजेत. कारण शून्य ते सहा वयोगट हा वयोगट मेंदूच्या विकास वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो असं मानसशास्त्रज्ञांनी सिद्ध केलेलं आहे. तर या वयोगटाच्या मुलांना जेवढं आपण काही ज्ञान देऊ किंवा जे जे जी माहिती देऊ किंवा जे अनुभव देऊ तितकी त्यांची त्यांचं व्यक्तिमत्व हे समृद्ध होणार आहे.